नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या मेट्रो सिटीमध्ये तुम्हाला ग्रामीण भागातील जेवणाचा जर आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही अगदी शहराच्या जवळच म्हणजे हर्सूलपासून साधारण 10 मिनिटाच्या अंतरावर हॉटेल गावठी पार्टीमध्ये येऊ शकता. मित्रांनो, गेल्या वर्षी या हॉटेलचा विषय प्रसिद्ध केला होता आणि त्यानंतर खूप चांगला प्रतिसाद मिळाला. पूर्वीच्या काळामध्ये आपण बघायचो की बैलगाडी असायची, झोपडीसारखं वातावरण असायचं आणि अस्सल कंदुरी जे जेवण आहे ते सुद्धा आपल्याला जेवायला मिळायचं. परंतु पुढे शहरीकरणामध्ये अनेक बदल झाले आणि आपले जे ग्रामीण लुक होता तो हरवला. परंतु मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हे एक असं एकमेव हॉटेल आहे ज्या ठिकाणी तुम्ही ग्रामीण भागाचा अनुभव घेऊ शकता. जवळपास एका एकरामध्ये हे हॉटेल आहे. आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून आपण इथली सविस्तर माहिती जाणून घेऊ.
सर नमस्कार. सर मी साई जाधव, हॉटेल गावठी पार्टीचा संचालक या नात्यानं आपण सांगू इच्छितो की सर आपण गेल्या वर्षी व्हिडिओ बनवला होता, ती माझी वैयक्तिक माहिती दिली होती आपण त्या ठिकाणी. शून्यातलं जो प्रवास आहे तो आज वटवृक्षामध्ये झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी क्वालिटी जपवलेली आहे. क्वालिटीमध्ये मी कधीच कॉम्प्रोमाइज केलेलं नाही, कारण मी स्वतः ठिकाणी मटण पण आणतो. पहिले तर आपण बाहेरून आणून दिलेलं मटणच बनवत होतो, पण आता मी जे बनवतो आहे आता 5-6 बकरं आपल्याला रोजचे लागतात, रोजचे लागतात. एवढी गर्दी पडते हॉटेलला, मलासुद्धा सर्व्हिसलासुद्धा अडचण येते. पण त्याच्यानंतर मी जवळपास 35 ते 40 जणांचा आपला स्टाफ आहे. आज मला कस्टमरला सर्व्हिसलासुद्धा अडचण आज येत नाही या ठिकाणी.
आता आपल्या पाठीमागं डेक दिसते, म्हणजे कशा पद्धतीने स्वयंपाक तयार होतो आणि जे जेवण देता तुम्ही थाळी किती रुपयाला आहे, त्यामध्ये काय काय देता?
हां सर पहिले माझ्याकडे 280 होते, पण मी आता त्याचं महागाईच्या हिशोबाने आज 300 रुपये मी त्याचा रेट करतो आहे. प्रॉपर कंदुरीचं देण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण मी याच्यामध्ये कुठल्या प्रकारे वेस्टर्न जो मसाला असतो, जो बाहेरचा जो मसाला असतो तो आपण देत नाही. जो बनतं ते फक्त घरगुती मसाल्यामध्ये बनतं, त्याच्यात दुसरं काहीच नाही राहत. आणि मी जे बनवतो करतो तर ते मी फक्त आपले जे खडा मसाले असतात, जे हे असतात ते माझ्या काकूनी म्हणून दिले होते पहिले, आणि आता मी आमच्या सासूबाई आणि माझे मिसेस आम्ही तिघं मिळूनच करतो तो मसाला, बाकी दुसरं कोणाला येत पण नाही. आपल्याकडे चिकन थाळी 230 रुपयाला आहे, त्याच्यामध्ये आपण 7 पीस देतो, एक अंडा बॉईल देतो, एक पापड देतो, बाकी बाजरी भाकर, चपाती, राईस, तंदूर अनलिमिटेड देतो. त्याच्यानंतर चिकन तंदुरी आहे, चिकन फ्राय आहे, चिकन ठेचा आहे. त्याच्यानंतर आपण दम बिर्याणीसुद्धा चालू केलेली आहे. 5 सेक्शन आपले, एक जनरल सेक्शन आहे तिथं जेंट्सच बसतात. अजून 2 सेक्शन असे आहे की ते फक्त त्या ठिकाणी जे जेंट्स बसतात, आणि 2 सेक्शन असे आहे की आपण तिथं फक्त फॅमिलीच करतो, तिथं दुसरं कोणाला एंट्री आपण या ठिकाणी देत नाही. आणि एक आपला आहे वाढदिवस पार्टी, त्याच्यानंतर आपले लग्न वाढदिवस 500 लोकांपर्यंत पार्टी आपल्या ह्या ठिकाणी झालेल्या आहेत. जे पहिलं देत होतो मी आज पण तेच देतो आहे, कारण त्याच्यात मी काही जास्त चेंजेस केलेला नाही. जास्त चेंजेस करायला जावं तर ते जमत पण नाही सर, कारण लोकांना काय आवडतं फक्त घरगुती जेवण, बाकी दुसरं जास्त म्हणजे चेंजेस. आता मला चेंजेस करायचे, खूप काही चेंजेस करायचे. मला मटण रान असेल, चिकन रान असेल, त्याच्यानंतर खड्डा कोंबडी असेल, मला या ठिकाणी आणायचे, पण त्याच्यावरती माझा सर्च चालू आहे, कारण मला ते मसाले तसं स्वतःच बनवावं लागणार आहे. तेव्हा ते दिल्याच्या नंतर ते लोकांना खवायांना जे आपले हे त्यांना ते आवडले पाहिजेत. आलेला कस्टमर जो मी समजा मटण रान दिले, चिकन रान दिले, पण त्यांना ते बनवून दिल्याच्या नंतर सुद्धा त्यांना ते आवडायला पाहिजेत. आपलं कसं आहे, गावठी पद्धतीने द्यायचं आहे, आपल्याला कुठल्याही प्रकारे टेस्टिंग पावडरचा यूज करायचं नाही.
आणि म्हणून आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे जास्तीत जास्त मसाल्यावरती अगोदर हे करायचं आहे आणि नंतर आपण म्हणजे ते चालू करणार आहेत.
धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर ते सिल्लोड या मार्गाने प्रवास करणार असाल तर हर्सूल गावाच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला हॉटेल गावठी पार्टी आहे. जवळपास 1 एकराचा हा परिसर आहे. फॅमिलीसह येणाऱ्यांची संख्या इथे खूप मोठी आहे. तर तुम्ही या हॉटेलला एकदा जरूर भेट द्या. इथे आल्यानंतर तुम्हाला अस्सल घरगुती पद्धतीचं, ग्रामीण पद्धतीचं जेवण तर मिळतंच, परंतु तसा तुम्हाला अनुभवसुद्धा मिळतो. कारण इथे तुम्ही बघू शकता समोर इथे मस्त कंदील आहेत, इथे समोर बैलगाडी आहे आणि जेवणसुद्धा डेगीमध्ये बनवलं जातं. इथे घरगुती पद्धतीचं जेवण आहे मित्रांनो. समोर पत्ता आणि मोबाईल नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. धन्यवाद.